आपण पाहता Buldhana superfast news. Hindu धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे गणेश उत्सव आणि हे गणपतीचे दहा दिवस एकदम आनंदाचे कसे जातात हे आपल्याला कळत सुद्धा नाही. आज आपली Buldhana superfast न्यूजची टीम पुंडलिक नगर येथील श्री प्रतिष्ठान या गणेश मंडळाच्या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी श्री प्रतिष्ठान गणेश मंडळाचे अध्यक्ष शुभम ठाकूर आणि संचालक मंडळ यांनी आज फार मोठ्या अशा महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तर आपण अधिक माहिती शुभम ठाकूर यांच्याकडून घेऊया. सर्वप्रथम आपला परिचय द्या आमच्या दर्शकांना.
हा, मी शुभम ठाकूर, श्री प्रतिष्ठा श्री प्रतिष्ठान मित्रमंडळाचा अध्यक्ष.
तर शुभम भाऊ, आपण ही ही गणेश मंडळाची स्थापना कधीपासून करता?
आम्हाला अठरा वर्ष आले दादा.
तर या दहा दिवसाच्या गणपतीच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी कोणते धार्मिक कार्यक्रम घेतले आहे का?
हो, आम्ही कीर्तन वगैरे आमचं नेहमी राहतं. ते आमची मागे शिवलीला त्याचं ठेवलं आम्ही कीर्तन वगैरे. आमचे धार्मिक कार्यक्रम खूप राहतात, डान्स वगैरे, लहान मुलांची स्पर्धा राहते. आता भरपूर कार्यक्रम आहे असे.
की आज हा जो आपण महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे या ठिकाणी बरेचसे भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहे. तर आपण हा महाप्रसाद म्हणजे अंदाजे किती क्विंटलचा आहे?
हा साडेतीन चार क्विंटलचा आमचा कार्यक्रम आहे आणि याच्यात आमचे दोन अडीच हजार पब्लिक आमच्या इकडं जेवते आपल्या पुंडलिक नगरमध्ये.
बघा, आपल्याला अध्यक्ष साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे महाप्रसादाकरता बऱ्याचशा भाविक भक्तांनी हजेरी लावलेली आहे. सर, आपला थोडा परिचय द्या.
नमस्कार, मी श्री प्रतिष्ठानचा सदस्य आहे, प्राचार्य रघुनाथ निवृत्ती तांबडे.
हा दादा.
मागील अठरा वर्षापासून मी ह्या प्रतिष्ठानचा सदस्य आहे.
हा हो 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 हो.
आणि हे मुलं जे आत्ताच अध्यक्ष साहेब जे बोलले शुभम ठाकूर, हे मुलं लहान लहान होते, पण एक समाजाची जोपा म्हणजे माणुसकी जी असते आणि धार्मिक जे सण उत्सव जे असतात त्यामध्ये हे मुलं चांगल्या प्रकारे योग्य रीतीने काम करतात. यामध्ये मग लहान मुलांच्या विविध स्पर्धा असतील, त्यांच्या लिंबू असेल, डान्स स्पर्धा असेल, पाठीमागं कीर्तनाचं आयोजन त्यांनी केलं होतं आणि महिलांच्या विविध ज्या शासकीय योजना असतील त्याची माहिती पण हे मुलं या माध्यमातून देतात. आणि या पुंडलिक नगरमध्ये सगळ्या समाजाच्या लोकांचा एकत्रित हा एक कार्यक्रम, हा एक सोहळा असल्यासारखं इथं जाणवतं. आज जवळपास तीन हजार लोकसंख्या, तीन हजारपर्यंत भाविक इथं प्रसादाचा लाभ घेतात. याचा आनंद आम्हाला मागील अठरा वर्षापासून ला लाभतो आणि यामध्ये दरवर्षी ह्या श्री प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहे हे सर्वानुमते बदल होत राहतात आणि त्याचा एक हे एक चांगला मेसेज हा समाजामध्ये जात राहतो. त्यामुळे मुलांनाही चांगला आनंद आणि उत्साहाने सगळेजण काम करतात. सगळेजण या पद्ध या याला प्रतिष्ठानला स्वतःहून वर्गणी देतात आणि या पद्धतीने हा कार्यक्रम हजारो वर्ष इथून अविरत चालू राहो अशी एक श्रीच्या चरणी मनोकामना करतो आणि सर्वांना गणपती बाप्पा मोरया म्हणून श्री प्रतिष्ठानच्या तर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या ठिकाणी श्री प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी गणेश बाप्पाची एक अशी फार छानशी प्रतिमा आणलेली आहे, आपण बघू शकता. आणि या महाप्रसादाच्या कार्यक्रमाकरता बरेचसे मान्यवर सुद्धा आलेले आहेत, तर आपण थोडं त्यांच्याकडून पण थोडी माहिती घेऊया, मान्यवरांची भेट घेऊया. भाविक भक्त हे महाप्रसादाचा लाभ घेत आहे. महिलांची फार मोठी गर्दी आहे आणि बरेचसे भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहे. आणि या श्री प्रतिष्ठानला आपले माननीय निलेश गावंडे सरजी सुद्धा या ठिकाणी, गावंडे सरांनी सुद्धा या श्री प्रतिष्ठानला भेट दिलेली आहे. तर आपण थोडे दोन शब्द गावंडे सरांकडून ऐकून घेऊ, ते आपल्याला थोडं सांगतील. तर थोडं मंडळाकरता आपण काय मार्गदर्शन करणार, आज आपण इथे हजेरी लावली त्याबद्दल सर्व मंडळाच्या सदस्यांना व या पुंडलिक नगरमध्ये जमलेल्या सर्व नगरवासियांना थोडे दोन शब्द तुम्ही सांगा.
आज आपण इथं श्री प्रतिष्ठानच्या भंडाऱ्यानिमित्त इथं जमलो आहोत आणि मी प्रथमच पाहत आहे की एकदम चांगल्या पद्धतीनं आपल्या टेबल लावून जेवण देणारं मला वाटतं पहिलं आपल्या चिखली शहरातील हे उत्सव मंडळ असेल. आणि आज आम्ही चिखली शहरात बऱ्याच ठिकाणी या भंडाऱ्यानिमित्त व्हिजिट दिल्या, परंतु पुंडलिक नगरमधील हे एक जुनं
आपण या ठिकाणी गावंडे सरांची सुद्धा या मंडळाची एकदम अशी म्हणजे प्रशंसा केलेली आहे. आणि गावंडे सरांनी हे सांगितलं की ही जी अशी टेबलवर बसून जेवणाची व्यवस्था सर्वप्रथम या ठिकाणी पुंडलिक नगरमध्येच करण्यात आलेली आहे, हे सरांनी आपल्याला सर्वात प्रथम सांगितलेलं आहे, आपण बघू शकता. आणि या ठिकाणी पुंडलिक नगरचे नगरसेविका मॅडम संगीताताई गाडेकर यांच्याकडून दोन शब्द बोलू. ताई, थोडं सांगा, प्रसादाचा लाभ घेण्याकरता आज बऱ्याचशा महिला आल्या, याबद्दल आपलं थोडं मत तुम्ही थोडं व्यक्त करा.
आज आपण श्री प्रतिष्ठानच्या वतीने अ, हे जे म- मंडळ आहे श्री प्रतिष्ठानचं, हे खूप मोठं मंडळ आहे मुलांचं. त्यांनी आज हा जो भंडारा केलेला आहे हा खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि ह्या भंडाऱ्याची जी व्यवस्था आहे वाढण्याची वगैरे ते पण सुद्धा खूप छान केलेली आहे. अ, आणि दरवर्षी पण सुद्धा ते मुलं कार्यक्रम वगैरे खूप छान घेतात, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. जे मंडळ आहे मुलांचं, ते मंडळ अ, खूप चांगल्या प्रमाणात दरवर्षी कार्यक्रमही सुद्धा घेतात, कीर्तनाचे असो, भजनाचे असो, यावर्षी सुद्धा चांगले कार्यक्रम घेतलेले त्यांनी. आणि अ, अशीच त्यांच्या हातून गणपतीची सेवा घडो, अशीच दरवर्षी त्यांच्या अजून का कामं करून घेऊ भगवंत, अशी मी सदिच्छा करते आणि थांबते.
ताईंनी सुद्धा सांगितलंय की या मंडळाचा कार्यक्रम हा फार मोठा कार्यक्रम आहे आणि बऱ्याचशा महिलांनी गर्दीसुद्धा केलेली आहे आणि असा कार्यक्रम हा म्हणजे सामाजिक ऐक्यता दाखवणार आहे. यामध्ये सर्व समाजाचे लोक, सर्व समाजाचे भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेण्याकरता या ठिकाणी हजर आहेत. तर आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा, शेअर करा.